मित्रांनो, 10 जुलै गुरुपौर्णिमा, स्वामींच्या आवडीचा नैवेद्य स्वामींना नक्की दाखवा. स्वामींना हा नैवेद्य प्रसन्न करेल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी गुरुपौर्णिमा 10 जुलै गुरुवारच्या दिवशी आहे. हो, गुरुवारच्या दिवशी. गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे केवळ ग्रंथ शिकवणारा शिक्षक नाही. गुरु म्हणजे आपल्या जीवनात प्रकाश टाकणारा एक दिवा, अंधारात दिशा दाखवणारा तो दीपस्तंभ आणि आपल्यासारख्या हजारो भक्तांचा आधारस्तंभ आपले श्री स्वामी समर्थ महाराज. 10 जुलै गुरुवार गुरुपौर्णिमा हा दिवस केवळ चंद्राची पूर्णता नव्हे, तर आपल्या आयुष्यात गुरुच्या कृपेची पूर्णता घडवणारा दिवस असतो. या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपण एक लहानशी पण भक्तिमय भेट अर्पण करतो. ती भेट म्हणजे आपल्याकडून होणारी सेवा आणि स्वामींच्या आवडीचा एक नैवेद्य. पण हा नैवेद्य केवळ अन्न नसतो, तो असतो आपल्या भक्तीचा, श्रद्धेचा आणि प्रेमाचा सुवासित घास. स्वामी समर्थांना कोणता नैवेद्य प्रिय आहे, कोणता नैवेद्य दाखवल्यास स्वामी अत्यंत प्रसन्न होतात, हे जाणून घेणं देखील एक भक्तीचा मार्ग आहे. कारण स्वामी म्हणतात, श्रद्धा असेल, प्रेम असेल आणि स्वच्छ भावना असेल तर मी तिथे येतो, खातो आणि कृपा करतो. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थाचा अत्यंत आवडीचा नैवेद्य, जो तुम्ही गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी घरात तयार करायचा, स्वतःच्या हाताने भक्तिभावाने आणि मनापासून स्वामींना अर्पण करायचा. हा नैवेद्य अर्पण केल्यावर फक्त तुमचं घर प्रसन्न होत नाही, तर मन शांत होतं, संकट हलकी होतात आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव तुमच्या जीवनावर घडू लागतो. चला तर मग या गुरुपौर्णिमेला आपण केवळ पूजा नाही करणार, तर स्वामींना त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करणार आहोत, तो पण प्रेमाने, भक्तीने आणि पूर्ण विश्वासाने. मित्रांनो, स्वामींना अनेक पदार्थ आवडतात, पण 2-4 काही पदार्थ आहेत, खास पदार्थ आहेत जे स्वामी हयातीमध्ये असताना त्यांचे भक्त, त्यांचे सेवेकरी त्यांच्यासाठी आणायचे आणि स्वामी प्रेमाने, आवडीने ते ग्रहण करायचे. तो नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य. पुरणपोळीचा नैवेद्य, त्यासोबत तुम्ही आमरस किंवा दुधाची खीर, साबुदाण्याची खीर, तांदळाची खीर काहीही करून स्वामींना दाखवू शकतात किंवा तूप आणि पुरणपोळी सुद्धा दाखवू शकतात. पण पुरणपोळी स्वामींना अत्यंत आवडीची आहे. त्यासोबत स्वामींना आवडतं ते म्हणजे कांदा भजी. कांद्याची भजी स्वामींना अत्यंत आवडतं. अजून एक पदार्थ आहे जो स्वामींना आवडतो, तो म्हणजे बेसनाचे लाडू. स्वामींना अत्यंत आवडीचे कोणते 2 गोड पदार्थ असतील तर पुरणाची पोळी आणि बेसनाचे लाडू, यापैकी तुम्ही कोणताही एक पदार्थ करा. कांदा भजी करा, जी ही भाजी चपाती केली असेल असा संपूर्ण ताटभर नैवेद्य स्वामींना गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही दाखवायचा आहे.
आणि भक्तीने दाखवा, प्रेमाने दाखवा, आपुलकीने दाखवा आणि सहसा करून घरात तुमच्या हाताने करा, ते स्वामींना अत्यंत आवडीचे आहे. स्वामी तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील, कृपा करतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.